झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. राज्यातील लाडकी बहीण योजनेचे जे राज्यात निवडणुकीच्या तोंडावर सर्व महिलांना खुश करून मते मिळवली, त्या महिलांचे 50 लाख अर्ज बाद झाले असून त्यांना 1,500 रुपये महिना बंद झालेला आहे. महिलांना हा मोठा झटका मानला जात आहे. आयुष्यमान भारत योजनेत बदल केले, अनेक उपचार आता सरकारी रुग्णालयातच होणार. महाराष्ट्र ग्रामीण बँकेवर टाकला दरोडा, पण दरोडेखोरांना हातावर लागल्या तुरी, काहीही न मिळाल्याने गेले रिकाम्या हाताने. उमरगात तोतया पोलिसांनी महिलेची केली फसवणूक, 1,43,00,000 किमतीचे सोने केले लंपास. उमरगा पोलिसात गुन्हा झाला दाखल. 10,000त मूल विकल्याप्रकरणी तक्रार देण्यासाठी गेलेल्या आजीस व महिला कार्यकर्ते यांना 5 महिलांसह शिव्या देऊन मुरुम पोलिसांनी रात्रभर ठाण्यात ठेवले. दुसऱ्या दिवशी केला खरेदीदारावर गुन्हा दाखल. पोलीस निरीक्षक श्री दहिफळे यांच्यावर कारवाईची महिलांची मागणी. लग्नाचे आमिष दाखवून भूम तालुक्यात अत्याचार करून महिलेने 5,19,000 किमतीचे दागिने घेऊन फसवणूक केली. भूम पोलिसात झाली तक्रार दाखल. उस्मानाबाद धाराशिव येथे मिरवणुकीत धक्का लागल्या प्रकरणावरून एकास बेदम केली मारहाण. चौघावर उस्मानाबाद धाराशिव ग्रामीण पोलीस ठाणे येथे विविध कलमाखाली झाला गुन्हा दाखल. उस्मानाबाद धाराशिव शिंदे गटात बैठकीपूर्वीच झाला गोंधळ. आमदार सावंत यांचा फोटो नसल्याने झाला बैठकीत राडा. उस्मानाबाद धाराशिव शहरात अनेक ठिकाणी नाल्या भरल्या, दुर्गंधी सुटली. गुत्तेदार व सफाई विभागात मनमानी, सफाई वेळेवर करण्याची नागरिकांची मागणी. उस्मानाबाद धाराशिव शहरात बेवारस जनावरांचा वावर वाढला. जखमी कुत्रे आळ्या पडलेले जागोजागी फिरताना दिसतायत. लहान मुलांच्या आरोग्यावर होतोय परिणाम. अशा कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांनी केली मागणी. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशा घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगला फॉलो करायला विसरू.